थंडी पडायला लागली ना की बाजारामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या येतात. त्यातलीच एक भाजी म्हणजे चाकवत. म्हणजे इतर वेळेला कदाचित चाकवत मिळत असेल, परंतु फ्रेश किंवा अतिशय ताजी अशी जर भाजी आपल्याला या दिवसात चाकवताची मिळाली तर जरूर घरी आणावी आणि त्याचे वेगवेगळे प्रकार आपल्याला करता येतात. आता वेगवेगळे प्रकार खूप करता येतात. चाकवताचे कटलेट करतात, थालपीठ करतात, पातळ भाजी करतात, गरगटी भाजी करतात. पण आज जी आपण भाजी करणार आहोत ती ताकातली करणार आहोत. अगदी पूर्वीची रेसिपी. अशी ताकातली भाजी असेल आणि गरम गरम वाफाळता भात आणि एखादी चटणीचा प्रकार असेल तर दुसरं काही लागत नाही. त्यामुळे मा आजच्या रोजच्या जेवणामध्ये संध्याकाळी आमच्या घरी नेहमी जे पदार्थ आमची आई म्हणा आजी म्हणा करायची ते पदार्थ आज आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता वेळ न दवडता आपण पटकन आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात आणि पदार्थांना सुरुवात करूयात. आपण आता चाकवताची ताकातली भाजी करणार आहोत बरं का. त्याच्याकरता आपण चाकवत आणला, अगदी छान ताजाच मला चाकवत मिळाला होता. हे पहा, हे असा दिसतो बरं का चाकवत. मागच्या बाजूनी थोडासा पांढरा असतो पण तो त्याचा रंगच असतो. काही काही पानं जी कोवळी असतात ना तो पांढरा दिसतो. ही चाकवत या दिवसामध्ये खूप छान मिळतात. याला bathua असं पण म्हणतात. चाकवत अतिशय पौष्टिक आहे. याचे कोशिंबीर आणि अनेक पदार्थ केले जातात. तुम्ही मला जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की मला सांगा, आपण नक्की करूयात. तर असा हा चाकवत मी घेतला. ही पहा, ही पानं अशी निवडून घ्यायची. थोडेसे देठ असले तरीसुद्धा चालू शकतात कारण कोवळी देठ आहेत. आणि नंतर ही पानं चिरून घ्यायची. या चाकवताच्या फोडणीला आपल्याला हिरवी मिरची आणि लाल मिरची लागणार आहे. शिवाय आपण ताकातली करतोय त्यामुळे आपल्याला एक दोन वाट्या ताक आणि त्याच्यामध्ये एक चमचा बेसन असं घालून आपण ते एकत्र करून त्याची तयारी करून ठेवली. आता आपण स्वयंपाकाला सुरू करूयात. बरोबर बारा वाजून बावन्न मिनटं झालीत. चला मग गॅस लावूयात आणि स्वयंपाक करूयात. आता आपण पातेला पहिल्यांदा गॅसवर ठेवलंय. त्याच्यावर आपण दोन तीन वाट्या पाणी घालणार आहोत. म्हणजे आपला चाकवत जो चिरलेला आहे की नाही तो बुडण्या इतकाच आपल्याला घालायचा आहे. हा चाकवत धुवून मी पाण्यामध्ये टाकला होता, तो आपण ह्याच्यामध्ये घालूयात. आता काही जण म्हणतात की पाणी वाया जातं, पण असं काही नाही, कारण माती त्याची गेली पाहिजे ना, त्यामुळे आपल्याला ते दाखवण्याकरता मी हा असा पाण्यामध्ये ठेवला आहे. ज्यावेळेला आपण चाकवत घेतो, निवडतो, त्यावेळेला सुद्धा तो पाण्यामधनं काढूनच घ्यायचा आणि मग चिरायचा आणि मग नंतर आपण ह्याच्यामध्ये घालायचं. चाकवत बुडण्या इतकंच पाणी घातलं, अजून थोडंसं लागेल म्हणून मी थोडं घातलं आहे. आणि आता हा आपण चाकवत उकडून घेणार आहोत. हा चाकवत उकडतोय तोपर्यंत आपण मुळ्याचा ठेचा करून घेऊया. साधारण एक दोन चार मिनटं लागतील.
मुळ्याचा ठेचा करण्याकरता आपण साधारण एक दीड चमचा तेल घातलं. तेलाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरीसुद्धा चालू शकतं. मुळ्याचा ठेचा केला ना की साधारण दोन तीन दिवस फ्रीजमध्ये अगदी छान टिकतो, अतिशय चवदार लागतो. ते आपण पोळी नुसत्या पोळीवर खाल्ला तरीसुद्धा चालतो. आता फोडणी करताना नेहमी ना आपलं तेल कसं तापलं बघायचं, तर बारीक बारीक बुडबुडे येतात त्यावेळेला तेल तापलं असं बघायचं आणि मग नंतर आपण याच्यामध्ये मोहरी घालायची, म्हणजे मोहरी चांगली तडतडली जाते. मोहरी जर कच्ची राहिली तरी आपला पदार्थ चांगला लागत नाही, कारण ती कडसर होते. आणि मोहरी काळी झाली तरीसुद्धा आपल्या पदार्थाला चव चांगली येत नाही, त्याचा जो एक वास येतो तो पदार्थाला लागतो आणि तो चांगला लागत नाही. मोहरी पूर्ण तडतडली, त्याच्यात आपण हिंग घालणार आहोत. हिंग घातला, त्याच्यात आपण आता हा मिरचीचा चार पाच मिरच्यांचा ठेचा केलाय तो घालणार आहोत. थोडासा परतला की हा वाटीभर मुळ्याचा किस केलाय तो आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. एकदा आपण हे हलवून घेऊयात, म्हणजे आपली मिरची जे ठेचा केलाय तो जळणार नाही. हा चांगला झणझणीत असावा लागतो बरं का, म्हणजे तो चवीला चांगला लागतो. आता याच्यात थोडीशी आपण हळद घालणार आहोत. धमक्क पिवळा असा नाही ठेचा करायचा आपल्याला, थोडासा पिवळसर करायचा आहे. नंतर याच्यात आपण चवीपुरतं मीठ घातलंय. आता ह्याला थोडीशी मुळ्याला वाफ येण्याकरता आपण हे झाकण ठेवणार आहोत. गॅस आपला अगदी लहान आहे बरं का. मुळ्याला चांगली वाफ आली आहे बरं का. आता याच्यात आपण दाण्याचा कूट घालूयात आणि कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर आणि थोडासा दाण्याचा कूट. ह्याच्यात भिजवलेली हरभऱ्याची डाळ थोडीशी वाटून घातली तरीसुद्धा चालू शकते. आपला ठेचा तयार झाला. आपण आता चाकवताची ताकातली भाजी करून घेऊयात. आता चाकवत होता त्याला आपण साधारण दोन वाट्या पाणी घातलं होतं. हा आपला चाकवत चांगला शिजला गेलाय. ह्याच्यात आपण अगदी एकच चमचा डाळीचं पीठ घातलंय, चवीपुरतं मीठ, एक चमचाभर साखर, कारण आपण ताक घालणार आहोत ना म्हणून एक चमचा आणि थोडीशी वरती अशी साखर घातली. आता हे चांगलं आपण हँड मिक्सीने आपण एकत्र करून घेऊयात. हँड मिक्सीने किंवा याचं पाणी काढायचं आणि मग नंतर चमच्याने किंवा रवीने गोठून घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. आता आपण हे छानपैकी एकत्र करून घेऊयात. आता कढई आपण घेतली, त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप घातलंय. चाकवताच्या भाजीला तुपाची फोडणी चांगली लागते म्हणून मी घातली. जर तूप आवडत नसेल तर तेलाची फोडणी घातली तरीसुद्धा चालू शकतं. आता याच्यात आपण जिरे घालणार आहोत. जिऱ्यांचा रंग बदललाय. आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचाभर हिंग, लाल मिरच्या आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या घालूयात आणि हे हलवून घेऊयात.
आता ह्याच्यामध्ये ही जी आपली शिजवलेली चाकवताची भाजी आहे ना ती घालून घेऊया. अशी सुद्धा केली ना चाकवताची भाजी तरीसुद्धा चांगली लागते, पण आज आपण ताकातली करणार आहोत की नाही. हे जे घुसळलेलं दही आहे घट्टसरच आहे, ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. साधारण एक वाटी मी घट्ट घुसळलेलं दही घातलं. लागली आपण हे हलवूयात म्हणजे आपलं दही किंवा ताक फाटणार नाही. ही भाजी शक्यतो अशी थोडीशी पांढरीच ठेवतात, पण आपल्याला लागली तर आपण अगदी चिमूटभर हळद घातली तरीसुद्धा चालू शकते. याला लसणाची फोडणी दिली तरी चालू शकते. तर उकळी येऊस्तोवर आपण हलवत राहायचं, कारण ताक घातले ना त्यामुळे एखाद्या वेळेला फाटण्याची शक्यता असते. मला थोडी घट्ट वाटते म्हणून आपण याच्यामध्ये थोडं पाणी घालूयात. ही पा भाजी आपण पातळ केली कारण आपण फक्त भात केला आहे ना आज, भाताबरोबर खायला छान पातळ अशी ताकातली भाजी झाली. समजा तुम्हाला हवं असेल तर पाणी कमी घालून घट्टसर सुद्धा भाजी केली तरी सुद्धा चालू शकते. आपली भाजी आणि मुळ्याचा ठेचा हे दोन्ही तयार झाले. कुकर लावलेलाच आहे त्यामुळे गरम गरम भात पण तयार झाला आहे. भात कसा करायचा आहे आपण एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही सगळ्या सुगरण आहातच गं, तुम्हाला सगळ्यांनाच भात कसा करायचा ते माहिती. फक्त मऊ भात असेल तर याने चव चांगली येते. आता याला उकळी आली आहे, आपण गॅस बंद करूयात. जेवायला बसायला हरकत नाही किंवा वाढायला घ्यायला काही हरकत नाही. आपलं ही सिरीज सुरू करण्याचा हेतू हा आहे की पटकन स्वयंपाक व्हायला पाहिजे. आधी पहिली तयारी करावी लागते हे तर आपल्याला माहिती आहे, म्हणजे भाताचं कुकर लावणे हे आधीच करायला पाहिजे. चाकवताची भाजी आणि त्याच्याबरोबर मुळ्याचा ठेचा हे कॉम्बिनेशन आणि गरम गरम भात, त्याच्यावर तुपाची धार, आव-, आवडत असेल तर थोडंसं मेथकूट घातलं तरी हरकत नाही. असं छान जर जेवण असेल तर पोळी भाकरी लागत नाही. तर ऑफिसमधनं दमून आल्यावर असा एखादा छानसा मेनू केला तर नक्की सगळ्यांना आवडेल. नक्की करून बघा आणि असेच छान छान प्रकार बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.